Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
अजितदादा मार जोऱ्यानं बोलत होते तिथं सभागृहात. आम्ही त्यांना दादा म्हणून समजत होतो, पण ते दादा आता दादागिरी संपली त्यांची. 3 महिने जर दिव्यांगाचे पैसे तुम्ही देत नसाल तर याच्यासारखं महापाप कोणी करत नसेल.
लाडकी बहीण योजनेवर 6 कोटी रुपये खर्च होणार आहे संभाजीनगरमध्ये. सरकारने मान्यता दिलेली आहे आणि एकीकडे अनेक योजनांचे पैसे मिळत नाही आहेत.
दिव्यांगांचे 3 महिने झाले पैसे भेटले नाही. अजितदादा मार जोऱ्यानं बोलत होते तिथं सभागृहात. आम्ही त्यांना दादा म्हणून समजत होतो, पण ते दादा आता दादागिरी संपली त्यांची. अजितदादांनी 5 तारखेला जर दिव्यांगाचे पगार भेटले नाही तर मी वित्त सचिवाचा पगार थांबवेल अशा प्रकारची घोषणा केली, पण मंत्र्याच्या शब्दाला काही किंमतच नाही. प्रशासनच सर्व काही आहे याच्यातून स्पष्ट होतं. 3 महिने जर दिव्यांगाचे पैसे तुम्ही देत नसाल तर याच्यासारखं महापाप कोणी करत नसेल.